भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री आमदार राम सातपुते साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वजण टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आजच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज सदिच्छा भेट या ठिकाणी या दृष्टिकोनातून आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी या भागाचा या ठिकाणी माझे नगरसेवक म्हणून या ठिकाणी सर्वात प्रथम या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो. गेल्या 4-5 दिवसापासून आठवडा झाला, त्या आठवड्यापासून जसं राम सातपुते यांची या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर झाली, उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासून या मतदारसंघामध्ये ज्या दिवशी या ठिकाणी त्यांची उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून त्यांनी आज प्रत्येक म्हणजे दिवसातला प्रत्येक मिनिट आणि या ठिकाणी प्रत्येक तास या ठिकाणी महत्त्वाचा समजून त्यांनी प्रत्येकाच्या विभागामध्ये प्रत्येक महत्त्वाच्या व्यक्तीकडे त्यांनी भेट देण्याचं या ठिकाणी त्यांचं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, काल रंगपंचमी होती तर त्यांनी रंगपंचमीचा दिवस सुद्धा या ठिकाणी सोडला नाही. सगळ्या समाज बांधवामध्ये मिसळून त्यांनी या ठिकाणी आज त्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सदिच्छा भेटीच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी काय जणांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त होणार आहे, परंतु ज्या दिवशी रामभाऊची या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर झाली, एका एकाच्या पायाखालची वाळू घसरलेला आहे या ठिकाणी सांगतो तुम्हाला. ही जी महिला बसलेली आहे ते या महिलांना खास करून रामभाऊची या ठिकाणी ओळख करून द्यायची आहे. हे जे राम सातपुते या ठिकाणी उभा बसलेला आहे आपल्यामध्ये, ह्यांच्या आई या ठिकाणी ऊस तोडायचं काम करत होते. काय करत होते? ऊस तोडायचं काम करत होते. त्यांचे वडील ऊस तोडायचं काम करत होते. गरीबाचं पोरग त्या माळशिरसच्या मतदारसंघामध्ये जाऊन आमदार झालं आणि या सोलापूरचा खासदार होण्यासाठी आल्यानंतर आपल्या इथले काय लोक म्हणा लागले, ते श्रीमंताचं पोरगा, हे गरीबाचं पोरगा म्हणे. या ठिकाणी या गरीबाच्या गल्लीमध्ये आले रामभाऊ. या ठिकाणी तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगतो, 60 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचा पहिला उमेदवार या गल्लीमध्ये आलेला, लक्षात घ्या. 60 वर्षाच्या इतिहासामध्ये आहे का नाही? बरोबर. बरं, यांचं चिन्ह काय? काय चिन्ह? कमळ आहे, कमळ. काय चिन्ह? आता एक आवाज द्यायचा आहे. रामभाऊचं चिन्ह काय? लय मोठा आवाज आला पाहिजे, लक्षात ठेवा. रामभाऊचं चिन्ह काय? एकदम घरगुती संबंध होते. नरेंद्र म्हणजे ना, आम्ही टिंगल मस्करी नगरसेवक असताना आमची दुपार आणि सकाळ भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये जायची. परंतु या ठिकाणी या सोलापूरमध्ये एक सगळ्यासाठी पळणारा कार्यकर्ता आणि सगळ्याला घेऊन जाणारा कार्यकर्ता या ठिकाणी म्हणलं तर आपले राम सातपुते साहेब आपल्यामध्ये या ठिकाणी बसले. बाबासाहेबांच्या विचाराचा तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ज्या वेळेला विधानसभेमध्ये आमदार निवडून जातात त्या ठिकाणी एक जितेंद्र आव्हाड नावाचा व्यक्तीने या ठिकाणी राम सातपुते यांच्याबद्दल आक्षेप घेतला. त्यावेळेला राम सातपुते साहेबांनी त्या विधानसभेमध्ये सांगितलं, तुम्ही sharad pawar आंच्या जीवावर निवडून आला चाल, परंतु मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या आरक्षणामुळे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलो, ही या ठिकाणी सांगणारा एकमेव आमदार म्हणजे या ठिकाणी राम सातपुते साहेब आहे. एमपीसीच्या परीक्षेच्या वेळेला म्हणजे एकदम असं एमपीसी म्हणताना तुम्हाला माहित असेल, आपल्या इथल्या महिलांना जरा तुम्ही जरा एमपीसी म्हणताना जे अधिकारी बसतात त्या अधिकाऱ्यांचे परीक्षा घेण्याच्या संदर्भात जी विलंब लागत होता, विधानसभेमध्ये या ठिकाणी रामभाऊनी या ठिकाणी आवाज उठवला आणि त्या म्हणजे या ठिकाणी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जी लंडनमध्ये बाबासाहेबांनी या ठिकाणी शिकले, बाबासाहेब लंडन मधून जाऊन शिकले, ती लंडनचं घर नरेंद्र मोदी साहेबांमुळे या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे, लक्षात ठेवा. इंदू मिलचे सुद्धा या ठिकाणी जागा नरेंद्र मोदी साहेबांमुळे या ठिकाणी मिळालेले आहे. जे संसद भवन आहे, जे नाव या ठिकाणी घेतलं जाते, त्या संसद भवनला मोदी साहेबांनी संसद भवन म्हणून या ठिकाणी नाव दिलेलं आहे. अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, परंतु रामभाऊ या ठिकाणी ही जी पावन नगरी आहे, या पावन नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी 2 वेळा येऊन गेलेले आहेत. बाबासाहेबांनी समस्तर महार वतनदार परिषद घेतली.
आणि बाबासाहेबांची अस्थि या वस्तीमध्ये आहे. म्हणजे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली नगरी आहे आणि महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीचं या ठिकाणी ही बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये रामभाऊ या ठिकाणी तुमच्यासारखा एक दलित समाजामधला, या ठिकाणी गरीब समाजामधला या ठिकाणी आणि गरीबाचं पोरग या लोकसभा मतदारसंघामधून खासदार होण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभा या ठिकाणी लक्षात ठेवा. हाय का नाही आपण खंबीरपणे? हात वरे करा, हात सगळेजण. हाय का नाही आपण? या भागातला एक सुद्धा बूथ केंद्रावर तुम्हाला सांगतो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक बी मायनस नसणार नाही. तुम्ही लिहून घ्या इथलं, या बूथ नंबर लिहून घ्या इथले, एक बी मायनस नसेल.
Full lead.
फुल लीड म्हणताना विचार का आम्ही तुम्ही आता तुम्हाला ते ज्या दिवशी 4 तारखेला आपण जे गुलाल उधळू त्यावेळेला त्या दिवशी समजेल. बराच वेळ झालेल्या कार्यक्रमाला, तर अजून या ठिकाणी वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत.